खेडकर दाम्पत्याचा खरंच घटस्फोट झाला आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. पूजा खेडकरचा आणखी एक प्रताप उघडकीस आलाय. आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचे दाखवून फसवणूक केली जाते, त्यामुळे आता हा प्रश्न उपस्थित केला जातोय, खेडकर दाम्पत्याचा घटस्फोट झाला आहे का? पूजा खेडकर हिचा नवा प्रताप हा आता समोर येतोय. आई वडिलांचा घटस्फोट झाल्याचं दाखवत फसवणूक करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, खेडकर यांचे अनेक मुद्दे, अनेक गोष्टी या समोर येताना पाहायला मिळतात. आता हा नवा प्रताप पूजा खेडकरचा समोर आलेला आहे, उघडकीस आलेला आहे. आई वडिलांचा घटस्फोट झाल्या झाल्याने आता झाल्या सांगून फसवणूक करण्यात आलेला आहे. काय अधिकची माहिती?
नक्कीच वादग्रस्त I S probationary अधिकारी पूजा खेडकर यांनी ज्यावेळेस निवड त्यांची झाली त्यावेळेस कागदपत्र दिली, त्यावेळी कोट्यावधी रुपयांचं त्यांचं उत्पन्न असून देखील त्यांनी नॉन क्रिमिलियर दाखला दिला होता. खरं तर हा दाखला ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्यांना भेटतो आणि हा दाखला मिळवण्यासाठी त्यांनी आई वडील विभक्त असल्याचं देखील सांग सांगितल्याचं कळतंय. खरंच आई वडील तिचे विभक्त आहेत का? खेडकर मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांचा खरंच घटस्फोट झाला का? या संबंधित तिची चौकशी आहे ती केंद्र सरकारने Pune पोलिसांना करायला सांगितलेली आहे की यामध्ये देखील फसवणूक केली का असा केंद्र सरकारला देखील संशय आहे. त्याचबरोबर पूजा खेडकरला जी मसुरी येथे पोहोचण्यासाठी मुदत दिली होती तेवीस तारीख त्याच संपते, त्यामुळे आज मसुरी येथे लाल बहादूर शास्त्री ट्रेनिंग सेंटरला पूजा खेडकरला हजर राहणं अपेक्षित आहे. पूजा खेडकरवर जे आरोप झाले होते सगळे याच्यावर उत्तर देण्यासाठी तिला बोलवलं होतं, परंतु ती पुण्यात देखील पोलिसांना जबाब नोंदवण्यासाठी आली नाही. आज तरी ती पाहावं लागेल की मसुरी येथे पोहोचते का आणि ती युपीएससी ला या सर्वांचा आरोप जे झाले त्याच्यावर उत्तर देते का, आणि जर ती आज मसुरी येथे जर पोहोचली नाही तर युपीएससी तिच्यावर पुढील कारवाई देखील करू शकत सांगितलं जाते. पाहावं लागेल पूजा खेडकर आज मसुरीला पोहोचते का. आणि दुसरी एक अपडेट येते की Pune पोलीस आता दिलीप खेडकर आणि मनोरमा खेडकर यांचा नक्की घटस्फोट झाला होता का याचा देखील तपास करणार आहेत.
धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.